मित्रांनो नमस्कार, आता आपण आहोत mahadbt फार्मर पोर्टलच्या होम पेजला. मित्रांनो, नवीन शेतकऱ्यांना नोंदणी करताना काही समस्या येत आहेत, जसं की युजरनेम, म्हणजे युजरनेम कसं टाकायचं आणि password कसा टाकायचा, युजरनेम कसं असावं, तर त्यावरचं एक सोल्युशन आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता आपण mahadbt पोर्टलवरनं नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक केलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे. मित्रांनो, नाव तुमचं जसं आधार कार्डवर आहे अगदी तसंच टाकायचं आहे, स्पेलिंग सहित. आता या ठिकाणी वापरकर्त्याचे नाव, तर मित्रांनो वापरकर्त्याचे नाव कसं असायला पाहिजे हे आपण बघूया. तर आधी इथं आपल्याला ट्राय करावं लागेल ते नाव उपलब्ध आहे का. तुम्ही अक्षरं पण टाकू शकता आणि अंक पण टाकू शकता. तर मी आधी माझं नाव या ठिकाणी एंटर करून बघतो आणि बाजूला कुठेतरी क्लिक करतो. मित्रांनो, बाजूला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला एक स्क्रीनवरती मेसेज दिसेल, वापरकर्ता नाव आधीपासून विद्यमान आहे, भिन्न वापरकर्ता वापरून पहा. तर मित्रांनो, हे जे नाव आहे हे ऑलरेडी यूज झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला दुसरं ट्राय करावं लागेल. आता मी माझ्या याच नावासमोर काहीतरी अंक टाकतो आणि बाजूला क्लिक करतो. तर बघा मित्रांनो, आता मला कुठल्याच प्रकारचा मेसेज स्क्रीनवरती आला नाही, म्हणजे माझं जे युजरनेम आहे, वापरकर्ता नाव आहे ते बरोबर आहे. आणि तसंच password सुद्धा मित्रांनो, password तुम्ही असा घेतला पाहिजे की त्याचे अक्षर असले पाहिजे, अक्षर असले पाहिजे. जसं आता मी या ठिकाणी माझा password दाखवतो. आता बघा, password 123, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, असा सिंपल password आपण ठेवू शकता, ठीक आहे. हा password फक्त मी तुम्हाला आता एक म्हणजे एक्झाम्पल म्हणून दाखवत आहे, तर तुम्ही हा बदलून घ्याल. तर अशा प्रकारचा आपलं युजरनेम असलं पाहिजे मित्रांनो. असा युजरनेम असेल तरच आपल्याला ते समोर कुठल्या एरर येणार नाही. आणि जर तुम्हाला तो स्क्रीनवरती मेसेज आला की हा वापरकर्ता नाव आधी वापरलेला आहे, तर तुम्हाला दुसरं वापरकर्ता नाव ट्राय करावं लागेल. त्यानंतर मित्रांनो बघा, स्टेप्स आधी मी सांगितलेले आहे. इथं तुम्हाला ईमेल ID टाकायचा असेल तर टाका, अदरवाईज गरज नाही, कारण इथं स्टार मार्क नाही, पण मोबाईल नंबर हा आवश्यक आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला इथं कॅप्चा कोड दिसेल. आता या ठिकाणी कॅप्चा कोड दिसत नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे mahadbt पोर्टलला खूप इश्यू आहेत, कारण की बरेचसे शेतकरी एकाच वेळेस या पोर्टलला ॲक्सेस करतात, त्यामुळे सर्व्हर खूप डाऊन होतो. शक्यतोवर तुम्ही रात्रीला हे ट्राय करा, रात्रीला कमी लोक वापरत असतात. तर मित्रांनो, हे एक छोटासा व्हिडिओ होता ज्या शेतकऱ्यांना वापरकर्ता नाव किंवा युजरनेम सेट करायला प्रॉब्लेम जात होता. तर अशा प्रकारचा युजरनेम आपल्याला वापरायचा आहे मित्रांनो. Thank you.